शिवाजी विद्यापीठाचं नामांतरण करून छत्रपती shivaji maharaj विद्यापीठ करण्यात यावं असं कोल्हापूरमधल्या हिंदुत्ववादी संघटनांनी मोर्चा काढून, आंदोलन काढून मागणी केलेली आहे. आणि या सगळ्याचा विरोध करताना काही कोल्हापुरातल्या सामाजिक संघटना दिसत आहेत. शिवाजी विद्यापीठाचं नामांतरण होऊन त्याचं छत्रपती shivaji maharaj विद्यापीठ होणार का, याबद्दल नेमकं कोल्हापूरकरांचं काय मत आहे, हिंदुत्ववादी संघटनांचं काय मत आहे आणि याच शिवाजी विद्यापीठात शिकलेला विद्यार्थी म्हणून आमच्यासारख्या विद्यार्थ्यांचं काय मत आहे, हेच मांडण्याचा आजच्या या व्हिडिओमध्ये छोटासा प्रयत्न असणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या हक्काच्या shabdvede चॅनलवरती. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाची मागणीच ही होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा नावानं जे विद्यापीठ चालतं, अर्थात शिवाजी विद्यापीठ, जे कोल्हापूर, सांगली आणि सातारा या कार्यक्षेत्रामध्ये गेल्या 62 वर्षांपासून कार्यरत आहे, हे शिवाजी विद्यापीठ याच नावानं सगळीकडे पसरलेलं आहे, किंबहुना तसंच नाव आहे. मात्र आता हिंदुत्ववादी संघटनांपैकी हिंदू जनजागृती समिती असेल किंवा हिंदू राष्ट्र समन्वय समिती असेल, यांनी सरळ सरळ मागणी केलेली आहे की शिवाजी महाराजांचा काय म्हणतात डायरेक्ट एकेरी उल्लेख करून ह्या विद्यापीठाचं नाव चालतं शिवाजी विद्यापीठ असं, आणि हे मान्य नाही, हे सगळ्या मराठी बांधवांना पटणारं नाही, किंबहुना कोल्हापूरकरांना पटणारं नाहीये आणि म्हणून त्याचं नामांतरण करावं आणि छत्रपती shivaji maharaj विद्यापीठ असं त्याला नामांतरण करून त्याचं नाव देण्यात यावं अशी मागणी केली जाते. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये कोल्हापूरकरांची मतं काय आहेत किंवा कोल्हापुरातल्या काही सामाजिक संघटनांची मतं काय आहेत हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तत्पूर्वी हे विद्यापीठ कधी स्थापन झालं, तर या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे 18 नोव्हेंबर 1962 साली. यशवंतराव चव्हाण तसेच बाळासाहेब देसाई यांच्या प्रयत्नातून शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली असं म्हटलं जातं. 62 वर्षापासून जसं मी सांगितलं, कोल्हापूर, सांगली आणि सातारा या कार्यक्षेत्रात येणारी जेवढी महाविद्यालये आहेत ती बऱ्यापैकी शिवाजी विद्यापीठाच्या अंतर्गत येतात. मग या विद्यापीठाच्या नावाला विरोध का आहे, का मागितलं जातं हे तर तुम्हाला कळालं, मात्र विरोध काय आहे, तर ह्या नामांतरांना विरोध असा आहे की अनेक विद्यार्थी संघटना असतील किंवा तिथं असणारी अनेक जिल्ह्यात राहणारी माणसं असतील त्यांना भीती वाटतेय की छत्रपती shivaji maharaj विद्यापीठ असं जर नाव केलं तर मात्र शिवाजी महाराजांचंच नाव गायब होईल. असं का म्हणतोय मी, कारण अनेकदा शॉर्टकट काढायची सवय आपल्या सगळ्यांना लागलेली आहे. म्हणजे आपल्याला VT स्टेशनच्या इथं माहिती असेल की आता काय केलं, CSMT केलं, म्हणजे छत्रपती shivaji maharaj टर्मिनल्स कोणी म्हणत नाही, तिथं म्हणताना काय तर CSMT, अर्थात शिवाजी महाराजांचं डायरेक्टली नावच गायब होतं आणि मग CSMT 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 असं बिंबवलं जातं. असं जर या विद्यापीठाचं नामांतरण केलं तर मात्र येणाऱ्या काळामध्ये CSMU Chhatrapati shivaji maharaj university असं म्हटलं जाईल आणि ही भीती अनेक विद्यार्थी संघटना असतील किंवा अनेक कोल्हापुरातल्या लोकांना आहे की ज्या राजाचं नाव आम्ही गौरवानं घेतो, सांगताना हे आम्हाला अभिमानानं वाटतं की कुठं आहेस बाबा, कुठल्या विद्यापीठात शिकलायस, तर शिवाजी विद्यापीठात शिकतोय. अर्थात आपल्या विद्यापीठामध्ये नाव सांगत असताना आपल्या राजाचं नाव सोबत येत असेल तर ही अभिमानाची गोष्ट अनेकांना वाटते. मग आता जर छत्रपती shivaji maharaj विद्यापीठ केलं तर मात्र सांगताना अनेक जण म्हणतील कुठं आहेस, CSMU ला मी शिकतोय. मग ते महाराजांच्या नावाचा किंवा त्या जे शिवाजी विद्यापीठाच्या दर्जाचा आहे ते कुठेतरी अवमूल्यन होईल असं कोल्हापुरातल्या काही नागरिकांना वाटतं. मग किती रास्त आहे, किती खरं आहे, किती खोटं आहे, एक विद्यार्थी म्हणून मला नेमकं काय वाटतं, शिवाजी विद्यापीठच अनेक विद्यार्थ्यांना का महत्वाचं वाटतं याचं कारण सुद्धा सांगतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे MGM विद्यापीठ आहे, महात्मा गांधींच्या नावानं ते विद्यापीठ चालवलं जातं. मात्र MGM किंवा अशा पद्धतीनं अनेक जर त्याला बिंबवताना दिसतात किंवा बोलताना दिसतात. आता बरेच जण YCMOU ला शिकतात, अर्थात YCM ला शिकतोय असं म्हणतात, म्हणजे मुक्त विद्यापीठात शिकतायत. परंतु या YCM चा लॉंग फॉर्म काय, तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ असं त्याला म्हटलं जातं. मात्र तसं कोणी उल्लेख करतं का, तर नाही, YCM ला शिकतोय. त्यामुळं अशा पद्धतीने शिवाजी महाराजांच्या नाव सुद्धा काढलं आणि त्याला लांबडं करण्याचा प्रयत्न केला तर त्याला शॉर्ट फॉर्म येईल असं अनेकांचं मत आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे DYPचा लॉंग फॉर्म किती जणांना माहिती आहे, म्हणजे DYP university अनेक ठिकाणी, मुंबईमध्ये आहे, कोल्हापुरामध्ये आहे, त्याच्या अंतर्गत अनेक विद्यार्थी शिकतात, वेगवेगळी कॉलेज आहेत. मात्र त्यांचं नाव जे होतं ज्ञानदेव यशवंतराव पाटील विद्यापीठ अशा पद्धतीचं आहे. मात्र ते नाव राहिलं का? DYP मधल्या डीचं ज्ञानदेव हे नाव होतं, हे किती जणांना माहिती आहे? हा मोठा चिंतनाचा मुद्दा आहे. म्हणून मुख्य जो गाभा आहे तो हरवला जाईल असं सुद्धा अनेकांचं मत आहे. आता त्याच पद्धतीने जर बघितलं तर DBRAU university आहे, याच्यामध्ये काय आहे तर डॉक्टर भीमराव आंबेडकर युनिव्हर्सिटी असं त्या युनिव्हर्सिटीचं लॉंग फॉर्म येतं. मात्र घेताना अनेक जण काय घेतात, DBRAU. म्हणजे अशा पद्धतीनं शॉर्ट फॉर्म आपल्या शिवाजी विद्यापीठाचा होऊ नये असं अनेकांना वाटतं आणि म्हणूनच या नामांतरणाला विरोध सुद्धा अनेक जण करताना दिसत आहेत. आता तुम्ही शिवाजी विद्यापीठात शिकलेला आहात का, किंबहुना तुम्ही या विद्यापीठाच्या बाहेरचे विद्यार्थी जरी असाल तरी तुम्हाला काय वाटतं, शिवाजी विद्यापीठाचं नाव शिवाजी विद्यापीठच राहिलं पाहिजे की त्याचं छत्रपती shivaji maharaj विद्यापीठ असं झालं पाहिजे? तुम्हाला शिवाजी विद्यापीठ म्हणायला आवडेल की तुम्हाला CSMU म्हणायला आवडेल? तुमची मतं कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. धन्यवाद.